बदलापूर मधील अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस चकमकीत सोमवारी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी संध्याकाळच्या सुमारास त्याला तळोजा जेलमधून बदलापूरच्या दिशेने ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात होते, त्यावेळी हा प्रकार घडला. त्यावेळी अक्षय शिंदेने पोलिसांच्या हातून बंदूक हिसकावून घेतली आणि ए पी आय निलेश मोरे पोलिसांच्या व्हॅनमधून ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना शेजारील पोलिसांची बंदूक हिसकावून घेत गोळीबार केला. यात आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. बदलापूर प्रकरणातला गुन्हेगार मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्या पहिल्या पत्नीने त्याच्यावर लैंगिक छळाचे आरोप केले होते. त्याच्या तपासासाठी आणत असताना त्याने पोलिसांची बंदूक खेचून पोलिसांवर फायरिंग केली. त्यात ए पी आय निलेश मोरे जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी संरक्षणार्थ बचावासाठी गोळीबार केला, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. आता पोलीस तपासात वस्तुस्थिती डिटेलमध्ये समजून येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ज्या व्यक्तीने लहान मुलीवर अत्याचार केला, ज्याने माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य केले, अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणे दुर्दैवी आणि निंदनीय आहे. विरोधी पक्षाला काहीच बोलायचा अधिकार नाही. बलात्कारी व्यक्तीला फाशी द्या असे तेच म्हणत होते. त्यामुळे त्यांनी आता असे बोलणे निंदनीय आहे. या घटनेत ए पी आय दर्जाचा पोलीस अधिकारी जखमी झाला आहे. जे पोलीस प्रशासन कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी चोवीस तास कर्तव्यावर असतात, त्यांच्यावर विरोधकांनी आक्षेप घेणे दुर्दैवी आहे. पोलिसांनी स्वतःच्या बचावासाठी जी कारवाई केली, त्याचा तपास होईल आणि समोर येईल. निवडणुकीचा त्यांच्याशी संबंध नाही. विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, म्हणून ते असे आरोप करत आहेत, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. सुरुवातीला अक्षय शिंदे याला ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना पोलिसांची बंदूक हिसकावून घेऊन अक्षय शिंदे याने स्वतःवर गोळीबार केल्याची माहिती समोर आली होती. पण नंतर त्याने पोलिसांवर गोळीबार केल्याची माहिती समोर आली. यात जखमी पोलीस अधिकारी यांना ज्युपिटर हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. विरोधकांनी आता पोलिसांवर अविश्वास दाखविणे चुकीचे आहे. पोलिसांवर गोळीबार केल्यानंतरच ते स्वतःच्या बचावासाठी काहीतरी करणारच ना. विरोधक कोणत्याही गोष्टींवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. असा सर्व प्रकार असताना अक्षय शिंदे चकमकीत ठार झाल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी शाळेचे संचालक अजून का सापडले नाहीत, असा सवाल उपस्थित केला. यावर अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया येत असून अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तीन प्रश्न उपस्थित केले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ट्विट केले की, बदलापूरमधील अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस चकमकीत सोमवारी मृत्यू झाला. सोमवारी संध्याकाळच्या सुमारास त्याला तळोजा जेलमधून बदलापूरच्या दिशेने ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात होते, त्यावेळी हा प्रकार घडला. त्यावेळी अक्षय शिंदेने पोलिसांच्या हातून बंदूक हिसकावून घेतली आणि ए पी आय निलेश मोरे पोलिसांच्या व्हॅनमधून ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना शेजारील पोलिसांची बंदूक हिसकावून घेत गोळीबार केला. यात आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला. बदलापूर प्रकरणातला गुन्हेगार मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्या पहिल्या पत्नीने त्याच्यावर लैंगिक छळाचे आरोप केले होते. त्याच्या तपासासाठी आणत असताना त्याने पोलिसांची बंदूक खेचून पोलिसांवर फायरिंग केली. त्यात ए पी आय निलेश मोरे जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे काही गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यामधील नंबर एक चा प्रश्न म्हणजे बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना अद्याप अटक का होत नाही? दुसरे म्हणजे फरार आरोपींना वाचविण्यासाठी या प्रकरणातील मुख्य आरोपीचे एन्काउंटर करून प्रकरण संपविण्याचा प्रयत्न आहे का? आणि तिसरं म्हणजे हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा वरिष्ठ पातळीवरच्या प्रयत्नांचा भाग म्हणून पोलिसांमार्फत आरोपीचे एन्काउंटर केले आहे का? असे प्रश्न उपस्थित केले आहेत. या प्रकरणाचे सत्य समोर येण्यासाठी उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायमूर्ती मार्फत चौकशी करावी. या सर्व प्रकरणावर माननीय शरद पवारांनी ट्विट केले आहे की, या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पनाही कोणाच्या मनाला शिवणार नाही. यासाठी कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बळ ठरले असे भासते. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी ट्विटमध्ये व्यक्त केली. या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याने स्वतःवर गोळी झाडून घेणे म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आहे का? अक्षय शिंदे याने गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी अक्षय पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? पोलीस इतके बेसावध कसे काय असू शकतात? असे एक नाही तर अनेक सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बदलापूर अत्याचारातील आरोपीच्या एन्काउंटर नंतर केले. याचबरोबर बदलापूर प्रकरणात एकीकडे संस्था चालक भाजपशी संबंधित असताना संचालकांवर कारवाई होत नाही, तर दुसरीकडे मुख्य आरोपी अक्षय शिंदे स्वतःवर गोळी झाडून घेतो, हे अतिशय धक्कादायक आणि संशयास्पद आहे, असे विजय वडेट्टीवार यांनी म्हटले आहे. तसेच बदलापूर प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर आमचा पहिल्यापासून विश्वास नाही. आता या प्रकरणाची न्यायिक चौकशी झालीच पाहिजे, अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी ट्विटवरून केली. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.